राम राम मंडळी, एक वाटी लिधी, त्या वाटीवरी तीन वाटी मी तांदूळ लिधात रेशनना आणि एक वाटीभर उडीदनी डाळ लिधी सफेदवाली आणि एक चमचा मेथीन दाणा टाकीसन. हे सगळं धुई लेवानं मस्त दोन तीन सावानी पाणीमा भिजाडायला ठेवानं पाच सहा तास. त्यानंतर हे पाणी निताळ लेवानं, एक भांडामा काढ लेवानं हे पाणी. त्यानंतर मिक्सरमा मस्त वाटी लेवानं, वाटाई गे का एक भांडामा काढ लेवानं मोठा भांडामा आणि त्याच वाटीवर एक वाटीभर पोहा लिधा, तर दहा मिनटं भिजाडीसन त्या पण असा वाटी लेवाना मस्त आणि इडलीना पीठमा टाकीसन चांगलं मिक्स करी लेवानं आणि आपण हाय झाकीसन चांगलं फर्मंट व्हायला ठी देवानं हे दहा बारा तास. सकाळल्या ते मस्त देखा फर्मंट होई जाईल शे, आठ तास होईल शे आठे. चवपुरतं मीठ टाकानं, मिक्स करानं आणि मस्त इडली आपण लायली होता ते इडली पात्राला तेल लायसन आहे पीठ टाकानं, इडली वाफाड लेवानी पंधरा वीस मिनिट आणि गरम गरम इडली मस्त आपली तयार शे. चटणी बरोबर सांबार बरोबर गैरी भारी लागस. कशी वाटणी ते कमेंट करा आणि सबस्क्राईब.